उत्तर प्रदेशातील मच्छलीशहर लोकसभा मतदारसंघातून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या प्रिया सरोज सध्या देशभरात चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. काल दुपारपासून सोशल मीडियावर असा दावा केला जात होता की खासदार प्रिया सरोज आणि भारतीय क्रिकेट संघाचा डावखुरा फलंदाज रिंकू सिंग यांचा साखरपुडा झाला आहे. पण आता प्रिया सरोज यांच्या वडिलांनी स्वतः ही बातमी खोटं असल्याचं म्हटलं आहे. अवघ्या 25 वर्षाच्या असलेल्या प्रिया सरोज या समाजवादी पक्षाच्या खासदार आहेत. त्यांनी गेल्या वर्षी मे जूनमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशातील मच्छलीशहर मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्या दिल्ली विद्यापीठाच्या पदवीधर आहेत. समाजवादी पक्षाच्या खासदार प्रिया सरोज यांचे वडील आणि आमदार तुफानी सरोज यांनी सांगितले की भारतीय क्रिकेटपटू रिंकू सिंगच्या कुटुंबातील सदस्यांनी आमच्या मोठ्या जावयाशी रिंकू आणि प्रिया यांच्या लग्नाबाबत चर्चा केली आहे. आमचे थोरले जावई अलीगडमध्ये CJM पदावर कार्यरत आहेत. समाजवादी पक्षाचे आमदार असलेले तुफानी सरोज पुढे म्हणाले की आम्ही या लग्नाबाबत गांभीर्याने विचार करत आहोत. लग्नाचा विषय असल्याने खूप विचार करून निर्णय घ्यावा लागतो. पण रिंकू आणि प्रिया यांचा साखरपुडा झाल्याची बातमी खरी नाही. मच्छलीशहर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकलेल्या प्रिया सरोज या गेल्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत सर्वात कमी वयात विजयी झालेल्या 4 उमेदवारांपैकी एक आहेत. प्रिया सरोज फक्त 25 वर्षे 7 महिन्यांचे आहेत. त्यांनी भाजप उमेदवार भोलानाथ यांचा 35,850 मतांनी पराभव केला होता. प्रिया सरोज यांचे वडील तुफानी सरोज हे देखील मच्छलीशहर लोकसभा मतदारसंघातून 3 वेळा खासदार राहिले आहेत. त्यांनी 1999, 2004 आणि 2009 मध्ये या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकली होती. यानंतर त्यांची मुलगी प्रिया सरोज आता मच्छलीशहरचे प्रतिनिधित्व करत आहे. प्रिया सरोज यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी दाखल केलेल्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात त्यांच्याकडे 11,25,719 रुपयांची मालमत्ता असल्याचे जाहीर केले होते. त्यांच्याकडे एकूण 75,000 रुपये रोख आहेत, तर बँकेत 10,18,719 रुपये जमा आहेत. प्रिया सरोज यांच्याकडे 32,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचे सोने आहे.